नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री उषा नाडकर्णी या सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आल्या आहेत. अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी दोन हजार नऊ साली पवित्र रिश्ता या मालिकेमध्ये काम केलं होतं. या मालिकेमध्ये अंकिता लोखंडे, सुशांत सिंग राजपूत हे कलाकार प्रमुख भूमिकेमध्ये होते. आता या मालिकेला सोळा वर्ष पूर्ण होताच अंकिताने तिच्या घरी अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना बोलवलं होतं आणि यावेळी उषा नाडकर्णी या ढसाढसा रडतानाही दिसल्या. त्यांच्या मनातील एक भीती त्यांनी अंकिताला बोलून दाखवली. उषाताई म्हणाल्या, मी मुंबईच्या घरी एकटीच राहते, त्यामुळे मला सतत भीती वाटते की जर मी कधी घरी पडले तर कोणाला कळणार देखील नाही. गेल्या वर्षी तीस जून रोजी माझा भाऊ वारला. जर त्याला माहीत असतं की मी कोणत्या संकटात आहे तर तो माझ्याकडे धावत आला असता, पण आता मी कोणाला सांगू, असे म्हणत अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी त्यांच्या मनातील भीती आणि खंत व्यक्त केली. तर त्यांचं बोलणं ऐकून अंकिता व तिचा नवरा विकी जैन हे देखील भावूक झालेले. दरम्यान अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना एक मुलगा देखील आहे, मात्र तो त्यांच्या सोबत राहत नसल्याचं त्यांच्या बोलण्यावरून लक्षात येत आहे.